हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार तीन नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूपच भारी रोमॅन्टिक ट्विस्ट आलाय. चक्क अर्णव हा आंघोळ केल्यानंतर नंगू पुंगूच ईश्वरी समोर आला आणि त्याला या अवस्थेत पाहून ईश्वरी चांगलीच लाजली आणि या दोघांचा हा सीन पाहायला तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल, कारण ईश्वरी अर्णववर चिडली आणि म्हणाली, सर तुम्हाला किती वेळ सांगितलंय असं कपडे न घालता रूम बाहेर नाही यायचं, बाथरूम बाहेर नाही यायचं. तर अर्णव म्हणाला, मी सुद्धा तुला सांगितलं होतं ना, आपलं ठरलं होतं ना की जेव्हा एक जण बाथरूममध्ये असेल तेव्हा दुसऱ्याने रूममध्येच नाही थांबायचं, मग तू काय मला असं पाहण्यासाठी रूममध्ये थांबलीस का? हे ऐकून ईश्वरी चांगली चिडणार, लाजणार. मग पुढे नेमकं काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लोखंडे हा संपूर्ण घरातील लोकांसमोर कबूल करतो की हो, मीच या बाईला पैसे दिले होते अर्णव सरांवर हा जीव घेणा हल्ला करण्यासाठी, कारण मी अर्णव सरांच्या कंपनीमध्ये ट्रक सप्लाय करायचो, त्यांच्या मालाची ने आण करायचो, पण या मालाच्या ने आणीबरोबरच मी काही माझा दोन नंबरचा माल सुद्धा स्मगल करायचो. आणि एक दिवस अर्णव सरांना हे समजलं आणि त्यांनी एका दिवसातच माझं हे कॉन्ट्रॅक्ट रद्द केलं. मी त्यांना खूप विनंती केली की साहेब माझी चूक झाली, तुम्ही असं करू नका, माझं कॉन्ट्रॅक्ट रद्द करू नका, मी पुन्हा अशी चूक करणार नाही. पण त्यांनी माझं काहीच ऐकून घेतलं नाही आणि माझं हे कॉन्ट्रॅक्ट रद्द केलं. त्यामुळे माझं खूप नुकसान झालं, माझी नाहक बदनामी झाली, माझा धंदा बसला. त्यामुळे माझा अर्णव सरांवर राग होता, म्हणूनच मी या बाईला पैसे दिले आणि त्यांच्यावर हा जीवघेणा हल्ला करायला सांगितलं. तेव्हा हे सगळं ऐकून अर्णवला जबर धक्काच बसतो. तर राजेशला आठवतं, काल रात्रीच तो लोखंडेला भेटला होता आणि त्याने लोखंडेला एक सीसीटीव्ही फुटेज दाखवलं. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होतं की लोखंडेने एका माणसाचा ॲक्सिडेंट केलाय, त्याचा खून केलाय. राजेश लोखंडेला म्हणतो, जर मी हे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना दिलं ना तर तू आयुष्यभर खडी फोडायला आतमध्ये जाशील, हे लक्षात ठेव. लोखंडे विचारतो, मग मी काय करायचं अशी तुमची अपेक्षा आहे? राजेश म्हणतो, अर्णववर जीवघेणा हल्ला झालाय, तो आरोप तू स्वतःवर घ्यायचा, पोलिसांसमोर मीच तो हल्ला करायला सांगितलं होतं असं म्हणायचं. लोखंडे म्हणतो, काय राजेश साहेब, आत्ताच मी या मोठ्या आरोपातून वाचलोय, प्रकरणातून वाचलोय आणि तुम्ही मला अर्णव राजेश शिर्केवर हल्ला केल्याचा प्रयत्न केल्याचा आरोप घ्यायला सांगताय, मग तर मी आयुष्यभर जेलमध्ये राहील, मला तुरुंगातून कोण सोडवणार? राजेश म्हणतो, ती जबाबदारी माझी, मी तुला तुरुंगातून सोडवेल, नाहीतर मी हे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना देईल, मग तू तर गॅरंटेड आयुष्यभर जेलमध्ये राहशील, याचा विचार कर. लोखंडेचा नाईलाज होतो आणि तो हा स्वतःवर आरोप घेण्यासाठी तयार होतो आणि म्हणतो, ठीक आहे साहेब, पण मला जेलमधून लवकरात लवकर बाहेर काढा. राजेश यासाठी हो म्हणतो. हे सगळं आठवून राजेश चांगलाच खुश होतो, पण सगळ्यांसमोर नाटक करण्यासाठी तो लोखंडेची गचंडी पकडतो आणि त्याला जाब विचारतो, काय रे लोखंड्या, तुझी हिंमत कशी झाली माझ्या लाडक्या साल्यावर असा हल्ला करण्याची? मी तुला जिवंत सोडणार नाही. त्यामुळे सगळे खूप घाबरतात.
इन्स्पेक्टर राजेशला म्हणतो, साहेब सोडा त्याला, त्याने स्वतःच्या गुन्ह्याची कबुली दिली ना, आता पोलीस आणि कोर्ट त्याला शिक्षा देतील, तुम्ही कायदा हातात घेऊ नका, तुम्ही सुजाण नागरिक आहात ना. राजेश त्याची गचंडी सोडतो. त्यानंतर पोलीस या बाईला विचारतात, काय ग, या लोखंडेनेच तुला पैसे दिले होते ना अर्णव साहेबांवर हल्ला करण्यासाठी? या मारेकरी बाईला सुद्धा आठवतं की कालच रात्री राजेशने आपल्याला कॉल केला होता. राजेश या बाईला म्हणतो, तुला माझा मेसेज मिळालाय ना? ही बाई सांगते, हो साहेब, आम्ही मुंबई सोडून जायला निघालोय, पण जर पोलिसांनी आम्हाला पकडलं तर काय करायचं? राजेश तिला म्हणतो, मी त्याचीही सगळी व्यवस्था करून ठेवली आहे, जर पोलिसांनी तुम्हाला पकडलं ना तर ते आणखीन एका माणसाला पकडून आणतील, लोखंडे नाव आहे त्याचं. तो म्हणेल की मीच या बाईला पैसे दिले होते अर्णववर हल्ला करण्यासाठी, तेव्हा हो म्हणायचं, माझं नाव कोठेच घ्यायचं नाही आणि काळजी करू नको, तुम्हाला बाहेर काढण्याची जबाबदारी माझी आहे, तू लवकरच बाहेर निघशील आणि यासाठी तुला डबल पैसे मिळतील. ही बाई खुश होते. राजेश फोन कट करतो आणि त्याच्या मोबाईलमधील सिम काढून तोडून फेकून देतो आणि विचार करतो, या बाईला कोठे माहिती की आजपर्यंत मी तिला जितके फोन केले ते लोखंडेच्या सिम कार्डूनच केले, माझ्या सिम कार्डचा काहीही संबंध नव्हता. तो खूप खुश होतो. ही बाई पोलिसांना सांगते, हो साहेब, या लोखंडेनेच आम्हाला पैसे दिले होते अर्णव साहेबांवर हल्ला करण्यासाठी. राजेश चांगलाच खुश होतो. मामा म्हणतो, बरं झालं अंजलीने तक्रार केली म्हणून हा माणूस पकडला गेला, आता अर्णवच्या जीवाला काहीही धोका नाहीये. तर पोलीस इन्स्पेक्टर म्हणतो, आमचे आभार नका मानू, खरंच अंजली मॅडमने तक्रार केली म्हणून हे सगळं काही शक्य झालं. त्यामुळे राजेश अंजलीचं कौतुक करू लागतो की खरंच अंजली, तू खूप मोठं काम केलंय, मला माहिती होतं माझ्या जीवावर बेतलं, या बाईने माझ्या हल्ला केला तेव्हा तू काही शांत बसणार नव्हती. अंजली म्हणते, हो खरंय, भाऊबीजेच्या दिवशी या माणसांनी माझ्या लाडक्या भावावर हल्ला केला, माझ्या सौभाग्यावर हल्ला केला, मी कसं काय सहन करणार होते? तुम्ही तर मला नकार दिला होता पोलीस तक्रार करायला, पण मी पोलीस तक्रार केलीच. राजेश घाबरून म्हणतो, अगं बाई, मी तुझ्यासाठी तक्रार करायला नकार दिला होता, तुला त्रास होईल म्हणून. माझ्या जागी जर अर्णव जरी असता ना तर त्याने तेच केलं असतं, हो की नाही अर्णव? अर्णव म्हणतो, हो जिजू, ताईला त्रास होईल असं मी तिला काहीच करू दिलं नसतं. तेव्हा राजेश म्हणतो, पाहिलंस का, तुझा लाडका भाऊ सुद्धा हेच बोलतोय. राजेशची ही नाटकं पाहून अर्णव आणि ईश्वरीला खूप राग येतो. पोलीस लोखंडेला आणि या मारेकरी बाईला तेथून घेऊन निघून जातात. वल्लरी राजेशचं कौतुक करू लागते, वा जावई बापू वा, तुमच्यासारखा जावई आम्हाला मिळालाय म्हणजे आमचं नशीब थोरच. आणि ती अर्णवला म्हणते, अर्णव तू त्यांना सॉरी सुद्धा म्हणायला हवं आणि thank you सुद्धा म्हणायला हवं, कारण त्यांच्यामुळेच आज तुझा जीव वाचला आणि हा मारेकरी सुद्धा पकडला गेला.
अर्णव म्हणतो, हो खरंय. आणि तो राजेशला thank you म्हणतो. राजेश जीजू खूप खूप thank you, तुमच्यामुळे आज माझा जीव वाचला आणि सॉरी माझ्यामुळे तुम्हाला त्रास सुद्धा झाला. राजेश हा लगेचच अर्णव जवळ येतो आणि म्हणतो, अरे अर्णव हे काय बोलतोयस तू, तू माझा लाडका साला आहे आणि तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो. असं म्हणून तो अर्णवला घट्ट मिठी मारतो. अंजली खूप खुश होते. तर राजेश अर्णवच्या कानात म्हणतो, काय रे चिंटुकल्या, तू माझ्या इंदुरी जिलेबीचे पाय मला धुवायला लावले होते ना, आणि आता मी तुला सगळ्यांसमोर त्यासाठी सॉरी बोलायला लावलंय. याचा अर्थ आपला स्कोर इक्वल झालाय, त्यामुळे यानंतर माझ्या वाकड्यात शिरायचं नाही आणि माझी इंदुरी जिलेबी नक्कीच माझी होणार हे लक्षात ठेवायचं. अर्णवला खूप राग येतो आणि राजेश चक्क ईश्वरीला डोळा मारतो, त्यामुळे ईश्वरी सुद्धा खूप चिडते. थोड्या वेळानंतर अर्णव त्याच्या रूममध्ये असतो. आधी काय घडलं हे सगळं त्याला आठवतं. राजेश त्याच्या कानात काय बोलला हे त्याला आठवतं आणि तो पुशअप्स मारत असतो. तो खूप वेळापासून पुशअप मारतो, त्यामुळे त्याला घाम आलेला असतो, पण तो काही थांबत नाही. ईश्वरी तेथे येते आणि ती म्हणते, सर तुम्ही का स्वतःला त्रास करून घेताय, नका पुशअप्स मारू, किती घाम आलाय तुम्हाला, तुम्हाला त्रास होईल. पण अर्णव तिचं काही ऐकत नाही. ईश्वरी त्याला थांबवते आणि म्हणते, नका ना स्वतःला त्रास करून घेऊ. अर्णव चिडून म्हणतो, का नाही त्रास करून घ्यायचा, मला त्या राजेशचा खूप राग आलाय, तो नालायक फ्रॉड माणूस माझ्या ताईचा नवरा बनून या घरात बसलाय, तुला मिळवण्याचा प्रयत्न करतोय, माझ्यावर हल्ला करतोय आणि मी काहीच करू शकत नाहीये, याचा मला खूप राग येतोय, खूप त्रास होतोय. ईश्वरी अर्णवला समजावून सांगते, त्याने जाणून बुजून तुमच्यावर हल्ला केला म्हणजे आपण दोघे कायम त्याला घाबरणार आणि त्याच्याविरुद्ध काहीच करणार नाही. तुम्ही ही उशी घ्या आणि या उशीला मारा म्हणजे तुमचा राग कमी होईल. अर्णव चिडून म्हणतो, हे सगळं बालिशपणाचं आहे, मला असं काहीच करायचं नाहीये. ईश्वरी म्हणते, सर तुम्ही माझं एकदा तरी ऐका, एकदा या उशीला मारा, तुम्हाला बरं वाटेल, असं समजा हा राजेश आहे. असं म्हणून ती अर्णव समोर ही उशी पकडते. अर्णव या उशीला जोरात मारतो आणि चक्क त्याचा राग कमी होतो. तो ईश्वरीला म्हणतो, खरंय तुझं, आधी तर मला हे बालिशपणाचं वाटलं होतं, पण आता मला बरं वाटतंय, माझा राग कमी झालाय. ईश्वरी म्हणते, झाला ना तुमचा राग कमी, मी म्हणाले होते ना, पण तुम्ही माझं काही ऐकतच नाही. आणि हे दोघेही खुश होतात. ईश्वरी स्माईल करते, अर्णव सुद्धा स्माईल करतो. ईश्वरी अर्णवला समजावून सांगते, आपण दोघे असे स्माईल करताना किती छान दिसतो ना, आणि त्या राजेशला हेच नकोय. त्याला असं वाटतं की आपण दोघांनी कायम टेन्शनमध्ये असायला हवं, कायम रागात चिडलेले घाबरलेले असायला हवं आणि त्यासाठीच त्याने हे सगळं काही केलंय.
चला आपण एक डील करूया, आजपासून त्या राजेशसमोर आपण नेहमी खुश राहायचं, बिनधास्त राहायचं, म्हणजे त्याचा प्लॅन फ्लॉप होईल आणि आपण दुःखात आहोत, घाबरलेले आहोत हे त्याला पाहायलाच मिळणार नाही आणि त्याची चिडचिड होईल. अर्णव म्हणतो, एकदम भारी आयडिया आहे, म्हणजे आपण त्याचा कोणताच प्लॅन यशस्वी होऊ देणार नाही आणि त्याच्यासमोर नेहमी खुश राहायचं, असंच हसत राहायचं. आणि तो ईश्वरीबरोबर हात मिळवतो, डील असं म्हणतो. ईश्वरी खुश असते, पण अर्णव मात्र वेगळाच विचार करत असतो की ईश्वरी समोर आपण असं बोललोय पण त्या राजेशला कायमचा धडा शिकवावाच लागेल. इकडे राजेश त्याच्या रूममध्ये असतो. तो अंजलीच्या पोटावर हात ठेवतो आणि म्हणतो, पाहिलंस का आमच्या होणाऱ्या बाळा, तुझ्या आईने आज किती मोठा पराक्रम केलाय, त्या चोरांना त्या मारेकऱ्यांना पकडून दिलंय. अंजली म्हणते, अहो मी काहीच केलं नाहीये, माझ्या भावासाठी आणि सौभाग्यासाठी थोडंफार केलंय. पण राजेश तिचं कौतुक करत असतो, तिला पुन्हा पुन्हा thank you म्हणत असतो. अंजली म्हणते, बस झालं तुमचं thank you पुराण, आणि ती तेथून निघून जाते. तर राजेश विचार करतो, आज माझ्या बायवट बायकोमुळे मी पकडलो गेलो असतो, मला वेळेवर सगळं सुचलं म्हणून वाचलो, पण यानंतर एवढा मोठा प्लॅन कधीच करायचा नाही. आता मला फक्त एवढंच करायचंय की अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकमेकांपासून कायम दूर ठेवायचं, त्यांना कायम असं घाबरलेलं ठेवायचं, म्हणजे कधीच ते एकत्र येणार नाही आणि लवकरच माझी इंदुरी जिलेबी माझी होईल आणि ती एकदा का माझी झाली की मी मोकळा, असा विचार तो करतो. की आता ईश्वरी आणि अर्णवला कधीच एकत्र येऊ द्यायचं नाही. पण ईश्वरी आणि अर्णवने मात्र ठरवलेलं असतं की घरात कधीच घाबरायचं नाही आणि राजेश समोर बिनधास्त राहायचं. दुसरा दिवस उजाडतो. ईश्वरी तिच्या बेडरूममध्ये असते. तेवढ्यात अर्णव हा बाथरूममधून अंघोळ करून बाहेर येतो आणि तो चक्क नंगू पुंगूच असतो, त्याने कपडेच घातलेले नसतात. आणि हे पाहून ईश्वरी खूप घाबरते, जोरात किंचाळते आणि दुसरीकडे वळून म्हणते, अर्णव सर तुम्हाला किती वेळ सांगितलंय, आपलं ठरलंय ना की अंघोळ केल्यानंतर बाथरूममधून असं बाहेर यायचं नाही. तर अर्णव म्हणतो, आपलं हे सुद्धा ठरलंय की आपण जेव्हा एखादा जण बाथरूममध्ये असेल तेव्हा दुसऱ्याने बेडरूममध्ये थांबायचं नाही, तू बेडरूममध्ये का थांबलीस? ईश्वरी म्हणते, नाही सर, आपलं असं ठरलं नव्हतं, आपलं असं ठरलं होतं की एक जण बाथरूममध्ये असेल तर त्याने कपडे घालून यायचे, असं बाहेर यायचं नाही. आणि ती अर्णवकडे पाहते आणि पुन्हा एकदा लाजून मागे पाहते. अर्णव म्हणतो, हो ठीक आहे, ते आपण नंतर पाहू, आता माझा शर्ट कुठे मला दे, मी माझा शर्ट घालतो. ईश्वरी म्हणते, तुमच्यासाठी मी कपडे आणून ठेवलेत, ते पहा तिकडे बेडवर आहेत. अर्णव हे कपडे घेतो आणि कसाबसा लवकर शर्ट घालतो. ईश्वरी विचारते, झालं का सर? अर्णव म्हणतो, तू तिकडे तोंड करून पहा, मी शर्ट घालतोय. आणि तो कसाबसा पटकन शर्ट घालतो आणि ईश्वरी समोर रेडी होतो. ईश्वरी त्याला म्हणते, सर मी तुमच्यासाठी या कलर कॉम्बिनेशनचे कपडे रेडी करून ठेवलेत, तुम्ही हेच घाला. पण अर्णवला समजतं की ईश्वरीने कोणतं तरी वेगळंच कलर कॉम्बिनेशन ट्राय केलंय आणि हे काही आपल्याला सूट होणार नाही.
पण ईश्वरी मात्र खूप खुश असते. तिला असं वाटतं की अर्णव सरांसाठी आपण खूप छान कलर कॉम्बिनेशनचे कपडे सिलेक्ट केले आहेत आणि तिच्या चेहऱ्यावरचा हा आनंद पाहून अर्णव हे कपडे घालण्यासाठी तयार होतो. ईश्वरीला सुद्धा आनंद होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव ईश्वरीने सिलेक्ट केलेले कपडे घालणार आणि यामध्ये हिरव्या रंगाची पॅन्ट असेल आणि जेव्हा अर्णव हे कपडे घालणार तेव्हा ईश्वरीला समजेल की हे कपडे इतके चांगले नाहीयेत, कलर कॉम्बिनेशन चुकलंय. ते अर्णवला विचारेल, अर्णव सर तुम्ही याच कलर कॉम्बिनेशनचे कपडे घातलेत का? ते एवढे छान दिसत नाहीयेत, तुम्हाला आवडलेत का? अर्णव म्हणेल, कधी कधी एखादं वेगळं कलर कॉम्बिनेशन ट्राय केलं ना तर ते छान दिसतं आणि मला तर हे आवडतंय, छान दिसतंय ना. पण अर्णवने आपली इच्छा पूर्ण केली म्हणून ईश्वरी खूप खुश होते. सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात, पण अजून ईश्वरी आणि अर्णव आलेले नसतात. अंजलीला त्यांची काळजी वाटते की अजून हे का आले नाहीयेत. त्यामुळे राजेश चांगलाच खुश होतो आणि विचार करतो, मला घाबरून हे दोघे आज नाश्ता करायला सुद्धा नाही आले, कालच्या प्रकरणाचा दोघांनी चांगलाच धसका घेतलाय असं वाटतं. आता या दोघांना असंच घाबरत ठेवायचं आणि माझ्या इंदुरी जिलेबीला मिळवायचं असं राजेश विचार करू लागतो. पण अर्णव आणि ईश्वरीने मात्र वेगळाच विचार केलेला असतो की आपण आता या राजेशला घाबरायचं नाही, त्याच्यासमोर बिनधास्त राहायचं, मन मोकळं वागायचं, नेहमी स्माईल करत राहायचं आणि रोमॅन्टिक वागायचं. आणि मग थोड्या वेळानंतर दोघेही तेथे येतील आणि चक्क एकमेकांजवळ बसतील आणि एकमेकांना प्रेमाने नाश्ता खाऊ घालतील, भरवतील, जे पाहून राजेशचा चांगला जळफळाट होईल. म्हणजे आता एकूणच tuhi re maza mitwa या मालिकेत पुढे राजेश हा अर्णववर कोणताही जीवघेणा हल्ला करणार नाही, एवढा मोठा प्लॅन बनवणार नाही. तो फक्त अर्णव आणि ईश्वरीला एकमेकांपासून दूर ठेवण्याचा प्लॅन बनवणार. पण ईश्वरी आणि अर्णव या दोघांना सुद्धा आता त्याचा प्लॅन फ्लॉप करण्याची आयडिया सापडली आहे. कधीच त्याला आपल्या चेहऱ्यावर भीती दिसू द्यायची नाही, आपण टेन्शनमध्ये आहोत, एकमेकांपासून दूर आहोत असं दाखवायचं नाही. नेहमी एकमेकांशी प्रेमाने वागायचं, एकमेकांच्या जवळ राहायचं, स्माईल करायची असं या दोघांनी ठरवलंय. म्हणजेच हे सगळं पाहून राजेशचा चांगला जळफाट होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा अर्णव आणि ईश्वरीचं असा रोमांस पाहायला आवडतो ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेमध्ये जेव्हा अर्णव आणि ईश्वरी हे दोघे एकमेकांना प्रेमाची कबुली देतील तेव्हा मात्र मजा येईल एवढं मात्र नक्की. तर tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड, नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.